नेर परिसरातील काळी, रायवट, कानडाना, आकलाड, मोराणे, लोणखेडी येथील बहुतांश शेतकऱ्यांची हजारो एकर शेती ही लोंढा लघु प्रकल्पावर अवलंबून आहेत. उन्हाळ्यात या प्रकल्पाचा पिण्याच्या पाण्याचीही जनावरांनाही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. शेतीला पाणी यातून उदरनिर्वाहाचा मोठा प्रश्न या माध्यमातून सुटण्यासाठी मदत होणार आहे. म्हणूनच खासदार सुभाष भामरे व अकलाडचे सरपंच अजयराव माळी यांनी जिल्हाधिकारी तसेच पाटबंधारे विभागाला लोंढा लघु प्रकल्प भरण्यासाठी वेळोवेळी निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली होती. परंतु प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची दखल घेण्यात आली नसल्याने अखेर शेतकऱ्यांना गुरुवारी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. त्यावेळी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता नागेश वट्टे यांनी दखल घेत लगेचच शुक्रवारी सकाळी लोंढा लघु प्रकल्प भरण्यासाठी उजव्या कालव्यावरील नेर येथील चारी क्रमांक अकरा मधून पाणी सोडण्याची परवानगी देण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरलं होतं. लगेचच अकलाडचे सरपंच अजयराव माळी, दिलीप सोनवणे, नेरचे माजी ग्रामपंचायत सदस्य देविदास माळी, साहेबराव गवळे व पाटबंधारे विभागातील कर्मचारी वर्ग आदींनी परिश्रम घेत चारी क्रमांक अकरा मधून श्रीफळ वाहत पाणी सोडण्यात आले.
चालू. मी अजय गोविंदराव माळी, सरपंच व माजी जिल्हा परिषद सदस्य, अकलाड. आज अ, अक्कलपाडा धरणाच्या उजव्या कालव्यातून आम्ही सकाळी केलेला रस्ता रोकोमुळे अ, उजव्या कालव्यातून अकरा नंबर चारीमध्ये अ, माननीय वट्टे साहेबांच्या आदेशान्वये अकरा नंबर चारीमध्ये आज रोजी पाणी सुटलेले आहे. आता पाणी चालू आहे लोणानाला धरणात व आम्हाला आज ज्या ज्या शेतकऱ्यांनी या रस्ता रोकोसाठी मदत केली, कारण शेतकऱ्यांशिवाय पर्याय नाही, म्हणून आम्ही सर्व या नेर पर नेरचे असो, लोणकडीचे असो, आकडाचे असो, मोराण्याचे असो, सर्व शेतकऱ्यांचा, सर्व राजकीय क्षेत्रातील सर्वांचा व आमच्या पोलीस बांधवांचा मी आभारी आहो. आणि असेच जर कायम स्वरूपी सर्व शेतकरी एकत्र राहिलात तर निश्चितच काही मागण्या पूर्ण होतील, म्हणून मी एवढंच बोलतो.
M D T V news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके.